बाबा आता झाडू मारा शिकू राहिला बाबा वीराला.
अच्छा. असं अच्छा, हे बघ, हे बघ. अच्छा.
हा मला मला बरोबर आहे, बरोबर आहे.
हा.
पाहिलं नाही.
पण त्या मानाने बरेच शांत राहते.
हा, नाही तर लईच वरडती ती.
हात लावला कोणी तर लगेच ओरडते ती.
हा ना? नाही नाही, होईल. सवय लागेल तिला, सवय लावायची बरोबर.
हम्म. तिला आहे सवय, पण खेळायचं राहतं मोकळं.
खेळायचं राहत आम्हाला.
तेच होतं ना मग.
हा ना.
करून द्यायला लागत, नेऊन द्यायला लागत.
काय?
वेळ तरी पाणी पाजून
यांचा आधी करावा.
बर का.
आम्हाला माहितीच नाही तुम्ही इथं आले आणि आम्ही आलो कोणत्या गडबडीत आलो.
नाही नाही, त्याला काय.
नाही, आम्ही उद्या फोन करणार होतो
कशाला दिले पैसे गरज?
खाऊ खाऊ.
तुम्हाला. कशाला? आता काय आमचं लय मूड गेलेलं आहे.
काय
आमचं वेगळं काम होतं, आम्ही एवढे एवढे दिवस थांबलो असतो.
पाहिलं असं एखादं खाऊ खाऊ आणायला जा, खाऊ आणायला
ते व्हिडिओचं?
नाही.
जा, खाऊ खाऊ
परवा डोहाळे होते ना.
पोर परवा आहे ना हिचे डो डोळे घालायचे होते
आणायला जा. परवा डोळे आज सकाळी बाजार करायचा होता.
हा,
हिच्यावाले.
काय कसं करावं?
युजू युजूचा फोन आला होता त्या दिवशी. आणि ते काय तारीख धरायची म्हणे अजून.
हा हा हसता का धरायची. राहुलने सांगितलं तुम्हाला फोन करू म्हणे आम्ही सोमवारी सगळ्यांना.
डोळे करायचे होते हिचे.
मंगळवारची तारीख फिक्स केली परवा दिवशी.
नाही नाही, मग आता घरातल्या घरात.
हो उद्या
हा, पण तिची तारीख संपते ना मग आठव्या महिन्यातली.
मग तवर आठवा महिना चालू होतो.
काहीच करा नका.
नाही नाही, घरातल्या घरात करू मग त्यांना वटी बरं नाही.
काय करावं? वटी भरू घरातली घरात.
घरातल्या घरात तुम्हीच करायचं फक्त.
नऊ दहा बाय आम्ही गोळा होऊन बाहेर जर मोठा कार्यक्रम तर काय म्हणतील लोक?
नाव ठेव.
नऊ दहा पण नका, शहाणे असले तर तुम्हाला खऱ्याने सांगा.
हॅलो.
घरातले घरात.
तुम्ही तुमचंच करा.
चार चार पाच
बर बर, चालेल.
नाही नाही, सात बाया तर लागतील का नाही?
जरी असले ना.
हे काय
हो.
त्यांनाच बोलावं लागेल.
अहो त्यांना नाही बोलावता येत.
सात नाही, ऐका बरं का अश्विनी, पाच बा
हम्म.
तिच्या आईला एक बोलू,
पाच बाया जरी असल्या ना तरी तुमच्या तुमच्यात टाइमपास
चालत ना.
तिच्या आईला, सविताला आणि
करून घ्या.
या आता घरातल्या घरातच करावं लागेल.
फक्त तुमची तुमची इच्छा आहे ना.
हा हा नाट लावून करावं घरातल्या घरात.
परा सगळं पण यादी बिदी करून आणली होती किराण्याची सगळी.
नसन
बरं झालं बाजार नाही आला.
बाजार नाही आला आज, बाजारला जायचं होतं.
नसन तर नवव्या महिन्यात पण अश्विनी चालेल बरं. नवव्यात पण चालतंय.
नवव्यातच चालन.
आज सकाळी आम्ही बाजारला जाणार होतो.
एवढा लोड नका घेऊ, नवव्यात पण चालेल. तुम्हाला करायचंच आहे ना, नव्यात पण चालेल.
कसं नाट लागत लागत चालत ना असं होतं.
मग नवव्यातच करा ना. नवव्यातच करा मग, जाऊ दे मरून.
नाट हा करायचं होतं, आमची इच्छा होती.
नवव्यात तुमची इच्छा आहे ना, तोपर्यंत कसं पण थोडस आता
नव्हे तसं
हा ना.
मस्ती पाहून पण मग काय तुम्ही.
लय नाही, लय लय मोठा आडकिता होतो आपल्या घर.
तिचा म्हणजे हे करून ती जाणार होती तिकडं.
हा नाही राहणार होती
नाही राहणार तो.
नव्हे जाणार आहे.
थांबणार होती ती.
नव्यात.
आत्या म्हणल्या होत्या तिला जा, पण ती म्हणली मी नवव्यात जाईन.
तिला विचारून घ्या.
नाही नाही, तिला
विचारून
तिच्या मनावर नाही आपण म्हणायचो.
कधी जायचं मग काय अगोदर दोन तीन दिवस करून
जायचं
नाही नाही, मी थांबणार आहे.
टाका.
नाहीये. ती काय म्हणती मला थांबायचंय.
तिच्याच मनावर ठेवलं डोहाळ्याचं पण.
सगळं तिच्याच मनावर ठेवलं आम्ही.
तिच्या मनावर होतं.
तुला वाटलं तर करू मी, आत्या म्हणेन.
तिला समजा आता दोन तीन दिवस राहिले, तिच्या पुढे जायचं करून टाका तुम्ही, मी पाठवून देते.
हा, ती तिच्या मनावर घ्या. ती जर म्हणजे करायचं आता.
म्हणलं आता उद्या तुम्हाला फोन करू, आज बाजार नका ना.
हा, तिच्याच मनावर आहे.
हा भाऊ, पण कसं वाटतं तुला आता?
मग काय कुठं काय करा.
नाही नाही,
नाही, तेच सांगते मी त्यांना.
सगळ्याला नाही राहुल
असं करू,
नाही
त्याची बायको तेच नाही म्हणत.
तुला गोळी जाऊ, तू ये.
नाही नाही, मी त्यांना सांगितलं काय करायचं ते. बघा तुम्हाला योग्य वाटतं तसं मग तुम्ही करा.
नाही ती जर म्हणली मा घरातल्या घरात करा तर करणार.
किती
ती जर म्हणली माई नवव्या महिन्यात, आमची तिच्या त्यांच्या मनावर ठेवलं. ती म्हणली नवव्या महिन्यात चांगलं करायचं तरी आपली तयारी. आणि
कोण म्हटलं?
हा, मग दोन्ही बरं आहे.
सध्या आहे ना तिच्या मनावर ठेवलं
कोण म्हटलं?
हॅलो, प्रियांकाच्या ना
आम्ही सगळ्यांना.
प्रियांकाच्या ना.
हा
हम्म.
पण आता तुम्ही हे करण्यापेक्षा नव्या महिन्यात चांगलं होईल.
आता
ती जर म्हणली
हा, तिला विचारा ना तुम्ही.
आता जर समजा तू आता बाजार करून आणायचा होता, कसं काय करू?
आता सध्या तिच्या मनावर घेऊ थोड्या दिवस.
आता कसं तिला विचारा.
ती जर म्हणली घ्या
नवव्यात पण चालत ना.
तिच्या मनावर घ्या.
नव्याच चालत.
चालतं चालतं
नवव्यात चालत.
नव्या तर चालत ना, नवा चांगलं
चालतं, चांगलं असतं उलट.
जाऊ दे, महिन्याने लेट करते.
हा, चांगलं असतं
हम्म.
उलट नव्यात चांगलं करणार,
आणि उलट व्यवस्थित होतं.
व्यवस्थित होईल.
चांगलंच करणार होतो आता.
उलट नव्यात
आता चांगलंच नियोजन आखेल होतं.
आता याला याला मूड राहणार आहे.
आम्ही एवढं सुट्ट्या काढून आठ आठ
नाही होईल होईल.
हे पोरं का आले एवढे
दिवस का आलो.
तुम्ही करशाल पण मूड नाही राहणार या गोष्टी.
हा मूड कोणालाच नाही.
ये येणार नाही, कोणीच येणार नाही.
आणि इथले नाही आले आपण आपलं
नवव्या महिन्यात म्हणलं तर मग पाहुण्या तरी येता येतं व्यवस्थित.
पोर पा पोर पा पोर तिकडे पाय.
मग कस काय यावं वाटत
पण आमच्यासारखं पण येऊ शकत
नाही होत
नाही, कस काय
नाही लगेच.
बाबा मला दे.
नाही होत ती तिच्या मनावर घ्या बरं का, नाही तर काय होईल, आपण
बाबाला
तमा तमा खायला मला.
म्हणायचो आणि ती म्हणायची.
तिच्याच मनावर ठेवलेलं आहे आम्ही सगळ्यांनी.
आम्ही सगळ्यांनी काल गेलतो सगळे.
हम्म, तिच्याच मनावर.
परत ती म्हणायची ना ना
ए पण ती बोलली का
नाही नाही,
अश्विनी ते म्हणले
नाही आता? पण ती बोलली का नाही आता?
आम्ही नाही म्हणलेलो. मी त्यांना म्हणलं तिच्या मनावरच राहू द्या सगळं, तिला करायचं असलं
कुठं आहे का? कुठं रे ती मामी?
चारेल जाईल,
आम्ही बोलव इकडं, आजीला बोलवलं म्हणा.
तिला इथं बोलवलं.
चारेल जाईल,
हा मग एवढं त्या म्हणून.
चालेल नाही, आता होती इथं ती.
चारेल जाईल, चारेल.
इथंच होती.
आलेली.
काय
अगं मी काय म्हणत होते, आत्यांचे तुमचं चाललं होतं डोहाळ्याचं, म्हटलं एवढ्या याच्यात करण्यापेक्षा डायरेक्ट नवव्या महिन्यात व्यवस्थित होऊन जाईल.
हा हा हा. आता सगळ्यांच्या मनावर.
ते तुझ्या मनावर, तुझ्या तुझ्या मनावर.
तुझ्या मनावर आहे, सगळ्यांच्या नाही, तुझ्याच एकट्याच्या मनावर आहे.
तुमच्या नाही, सगळ्यांच्या नाही, आता तुझ्याच ठेवलं आम्ही सगळं सध्याला.
तुला जसा निर्णय घ्यायचा तसा तू घे, नाही का
हा हा
तू घे, पुढला घे,
तुझ्या मनावर बघ तुला कधी
तुला.
आताचा घे,
करायचं.
हम्म.
आणि
हा
तू पुढला कसा घ्यायचा तू घे, तू जसं सांगशील तसं
आता कसं थोडं चार पाच
ते
होणार.
बायांमध्येच होऊन जाईल.
आता म्हणतात त्या पाच बायका बोलून करा, नाही तर मग
हा
त्यांना काय
नवव्यात करा, असं करा मग.
हा
विचारा म्हणजे मग तुला समजा जायचंय तीन चार दिवस अगोदर जाणं, तीन चार दिवस अगोदर करून घ्या, व्यवस्थित होईल.
हा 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 हा, नवव्यातच चालतं ना.
आणि कसं नव्यात पण छान होतं आणि चांगलं राहतं, मग काही अडचण काहीच नाही,
नवा लागला का पहिल्या तारखेला करायचं.
हा
अडचण
हा, कारण नव्यात कधी डिलिव्हरी होते.
म्हणजे आपलं कसं पळपडीचे पाहुणे बिवणे आपल्या म्हणजे
हा
हा.
उरूप वाटून थोडा.
उरूप वाटतो करायला आणि उरूपच करायचं होतं आता बी, पण आता कसं
तू भले नववा लागला ना दोन दिवसांनी कर, म्हणजे कसं व्यवस्थित थोडासा आनंद हुरूप पण राहील.
हा.
आता केलं तर कोणी येणार पण नाही बरोबर आहे.
हो
माझं नाही, हिचं नाही गणगोत येणार.
तुम्ही का आत्ता आले का?
आली तर तिच्या
हम्म.
मग आलते.
आईला यावं लागेल एकटीला फक्त तिच्यासाठी.
मग मामा ड्युटीला गेलेले होते, तुझा दीर तिकडं होते.
फोन करून बोलून फोन करून बोलून घेतला असं.
हा मग आता एकटी मी काय करणार आहे असं आहे ना.
थांबा ना मुक्कामी.
मी त्याला पण सकाळी जायचं ड्युटीला.
लवकर जावं लागत असेल हा.
हम्म, सकाळी जायचं.
उलट नव्या महिन्यात छान होतो तो कार्यक्रम.
मी तर
हा
मी सावड्याला पुण्याला जा- निघाले होते, माझं आवरून सावरून
हा, तुझ्या मनावर
हा हा
निघाले होते.
म्हणजे
परत यांचा फोन आला, मग
हा.
तुझा तुझा निर्णय कर,
थांबून घेतलं मी.
नवव्यात पण भारी वाटत ना.
आहे का नाही?
हम्म.
बरेच जण नवव्यात
छान
एकदम छान होईल, काही टेन्शन पण तुझं
करतात आणि सातव्यात करतात.
उलट आपण भारी करू तो,
मन बघा.
हा
आता माझं सांगायचं काम केलं
सगळे पाहुणे रावळे आपण बोलू, व्यवस्थित बसू.
हा हा.
शेवटी
बोलायचं मग घरात करायचंच नाही
हा,
मग काय.
आपल्याला, तो आधी ठरलं होतं तसं.
आता कसं चार पाच बायांमध्येच करणार
हा
आज नियोजन मध्ये बसणार होतो, फोन करणार होतो सगळ्यांना.
मग काय मजा येणार आहे सांग
हा.
हा, ते काय करायचं ठरलं ते आपण घरात करता येतं, तो विषय नाही.
येतं का आता आपल्या मनावर राहतं ते.
पण मग हे भाऊ की काय म्हणे.
हा
मस्त मस्त
व्हिडिओ तर पाहतात सगळे.
हा.
पाहुणी होती.
छोटा केला तर ते व्हिडिओ पाहणारच.
आता तुझंच बघ, आपण केला तर किती
हम्म.
हम्म.
बोलायला, त्यांची त्यांचीच बोलावली. आता केला याला एवढं झालं तरी घरातच
हा मी म्हणले होते बाई,
हा
केला, असं होतच बाई.
मी म्हणले होते त्यांचं ते मीच म्हटले होते,
हा, यांना नव्हतं.
हा
कोणीच नाही बोलले, मीच बोलले होते, मीच बोलले होते.
हे काय तूच बोलली भेटायला गेलो दवाखान्यात, मी म्हणलं बाई माझ्या
हा मीच बोलले.
नाही नाही, याच्यात आहे ना आपल्या काय आहे ना, सगळे सगळे पाहुणे ना बरं
रुसा फुगी होती ना मग.
हा
त्याच्या अशा याच्यात बोलवता यायचे नाही बरं.
एवढे गोळ्या मिळाले येऊ करू.
हे
हा.
तसं नसतं आका, आशा राहते ती.
बरोबर आहे, बोल.
आणि हे आता इथं असं झालं
हम्म.
मग ते तेच सांगते तुला,
म्हणलं आणखीन कसं वाटत बरं?
नाही, आम्ही सगळ्यांनी लगेच म्हटलं का नाही करायलाच नको अशा ह्याच्यात कसं वाटतं.
तेच सांगते. उलट नव्या महिन्यात चांगलं होईल आणि थोडंसं हुरूप पण राहील आणि थोडं आनंदी वातावरण राहील.
हा
तसं आता नाही तरी पण तू
तुझ्या याच्यावर
हा.
निर्णय घे.
<laughs> नाही काही नाही.
मग काय निर्णय तिच्यावर ठेवला.
नाही तर तू परत म्हणायचे अक्काला तुम्ही म्हणले मी असं केलं, असं नको व्हायला.
नाही, सगळ्यांना फोन करणार होतो आम्ही उद्या फोन म्हणे आता उद्या कार्यक्रम आहे ना, आपण आगल्या दिवशी सगळ्यांना फोन करू. पण मग आता मधीच आता असं झालं मग नाही का त्याच्यामुळे मग
नाही, जाऊ दे वय तसंच काही नाही.
रणजीचं काय, रणजीचं आपल्या हातात नसतं
आता हे काय आपल्या हातात राहतं का?
नववा लागला की लगेच दुसऱ्या दिवशी
हम्म.
बिचारीचं चांगलं झालं उलट.
करतो, सगळे
हा
ए ते दिली ती चांगलं.
येतील उलट
हा मग.
मग
आणि आणखीन चांगलं होईल.
हा हा, तेच ना.
बघ तरी पण याच्यावर निर्णय घ्या तुम्ही दोघं नवरा बायको.
नवरा बायको गोष्ट व्हायला लागेल तो निर्णय.
आम्ही सगळ्यांनी दोघांवर ठेवलेलं आहे.
हा, ते बरोबर.
ती कोणीच नाही बोलणार.
काय झालं हे?
काय झालं, काय झालं?
काय झालं बाईला?
कोणाकडे जायचंय?
जा जा.
मम्मी जायचं.
कॅमेरा चालू केला ना.
नाही येणार, नाही येणार.
मग काय दिन तिकडे जा गाडीत काढून.
बाबा मम्मीकडे जायचंय का? मम्मीकडे जायचंय का?
ते दे तिच्या हातात,
हे लागत का?
नको ना, खाली नको रे, काही नका देऊ.
हा दे तिच्या हातात.
काय? अरे ती हे टाकत होती
कोंबड्यांना
कोंबड्यांचं आहे ते, तिला दाणे टाकायला.
दाणे, दाणे टाकत
पापा
जा आपले दाणे टाकून या.
होती ती कणी.
आज रविवारी पकडायची नाही बरं का.
आपलं आपलं जाऊ दे.
आता काय
नाही नाही, पकडशान बिकडशान बरं का, आम्ही येले तर आधीच
चलो.
हा
तुम्ही तुम्ही
नाही, तुम्हाला
पकडशान
थांबणार आहे
नाही आता
बिकडशान.
का?
तुम्हाला काही नाही.
नाही नाही,
हं?
थांबा ना मग
तुम्ही थांबणार आहे?
करू आपण आहे ना त्या कार्यक्रमाच्या वेळी निवांत बसून, आहे का नाही?
कमी मग.
ये ये ठरलं असतं गंमत, पण ते आता काय करणार?
हा ना, तुम्हाला मी उद्या फोनच करणार होतो, पण आजच मस्त कार्यक्रम
जाऊ दे, काय टेन्शन नाही.
सगळ्यांना करणार होते उद्या फोन, म्हणजे अजून कोणालाच
होऊन गेला.
फोन केला असता तुला.
फोन करेल नाही.
आमचा रात्री झालता,
सगळे आनंदात आले असते पण
तू कर नियोजन, म्हणजे नियोजन करा,
म्हणलं त्याला बोलून घेऊ.
आता मी पण जर निम्मे रोडवर असते तर मी पण आज आले नसते.
करायचं असलं तर घरात करून घ्या.
हा मग असं
बरं झालं मी घरातून निघाले होते, तेवढ्यात फोन आला.
आणि मग
बरं झालं, जा मग, जा
चला येऊ मग.
चल या मग. हा.
चहा घेतला?
दमान जा जरा.
चहा घेतला.
हा जा.
म्हटलं ही इतर वेळी बोलते आल्यावर आज का पुढे गेली?
अहो आली तुम्ही बोलत होते, म्हणलं आधी हातपाय धुवून यावं आणि मग आता म्हणलं बोलते तवर येते मी.
राग नको मांडू, आम्हाला सवय आहे बर का.
<laughs> रागाची नाही मी, काही राग भरणारी नाही.
चेष्टावारी.
येडवानी कोंबड्याला जाणतो बाबा मला मारीन ना.
हा.
म्हटलं बाबा
चला आता लाईट. आ बाई बाई
अगं बाई, कसं कसं उड्या मारतोय.
दुपार कापायला पाहिजे होतं ते खरं.
हा
दुपारचं कापायला पाहिजे होतं गार
काय बा,
आल्या का पाहुण्या
थंड.
आज दुपारी काय कर.
होत्या तवा, पाहुणे तारीख
संध्याकाळचं हे होतं ना, सर्दी होती संध्याकाळी खाल्ल्यावर.
पडले सोन्या
मस्त निभार बरं का, चांगल्यापैकी निभार आहे, लय खास
आहे ना चांगलं बरं आहे.
लय खास आहे अशी निभार आहे.
मला नको बाई, मी आताच जेवण केलंय.
जरा थांबा, जरा थांब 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 थांब
तिला खाप दे काढून.
जा.
अंड्यावर खरबूज काय नाही ना तिला.
बघ बघ खराब होईल, थांब.
तिलाच का आवडत.
हम्म
गार
नको नको, ची हात नको लावू बाबू, धर ना.
गार असेल थांब ना,
थांब खा,
गार आहे गार.
थांब ना.
हम्म. द्या एक खिचाक, जाऊ द्या मरू द्या.
तो कुठे आहे रे?
या इथे. किती वाजलेले आता?
काही का?
काय म्हणतो, काय करायचं काय
घेतलंच मी शेवटी एवढं मोठं.
अंचा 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 आजी करू नको. हे बघ, हे बघ,
काय ते काय तिथे मला आणून देत होती काय बाई.
धर धर धर
तिच्या काय खाप जाऊ दे, ये खाप दे,
द्या तिला खेळायला, जाऊ द्या आता, कोण खाणार तसं बी त्याला.
धर.
घे घे, आण आण आण.
ते तेच पाहिजे द्या.
ते मोठा आणि एक ते दे तिच्या हातात.
ते दे मोठं खेळा खेळायला सगळं.
मला दे, मला दे, मला घेऊ, मला मला
<laughs> माय
धर तोय.
तिला बाथरूम घाला ना, नाही झाली.
तिला कोणता सारखं ना.
खरबूज उचलून चालन पळत पळत होती.
बब्बू, छी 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 छी, व्याक छी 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 छी.
त्या बाय.
अक्का गेले तो आणि हा परत म्हणायचं नाही आता.
<laughs>
अक्का तो दळण गेलं, तो दळण केलं तिनं.
उचलली तिथे पा कसं भारी. किती जड आहे वीरा ते खरबूज.
बोला तिकडे तू बटन दाब, टाकी भरायची
एवढा जड उचलून चालत तू.
ते बटन दाब, पाण्याचा पत्त्या नाही. ते भूषण ना एक तासानं भरून द्या, दोन मोकार झाली. खाणार नाही त्या.
कुठे त्या कुठेमध्ये टाकेल नसलं जमन ना. काढेल नाही त्यांच्या तिकडं.
नाही चालेल तरी मला लय वाटते
ती माझ्या पाहिजे का फुटबॉल पास केला टांगण्याच्या वरून.
नाही.
लय सांडवलं का रे?
नाही नाही,
जाऊ दे, आहे ना मी कुठे टाकला असता आता.
अरे
अरे यार पडलं. हे नक्की पुढ काय म्हणला होता ग राहुल काका?
काकाला देऊच नको. तू शानी ना, तू शानी ना,
शानी ना.
रड नको मग. तुझे काकीकडे किती साडे पाहिलं का अशू?
हम्म.
दुसरे येऊन खायला लागले ना, तुम्ही खाणार आहे.
हम्म.
मा वाटेचे खाऊ नका.
रडायला लावलं ना मग काकाने, मग हटकून खायचं. ते बाहेरचं नाही खायचं वीरा. हा.
चालेल का?
सारे व्यवस्थित.
ती काच ऐकते भाऊ, मम्मी का घेऊन गेली तेव्हा.
मम्मीला दे जास्त, मम्मीला दे ना.
मम्मीला आणलं तू? हा, नाही नाही, मम्मीला नाही.
मम्मी नको, कुणीच नको, मी एकटीच खाईन तिकडे जाऊन.
पोर चालली पा तिकडं.
हा नाही जात कुठं.
पडव खाली जा वाटत आहे सोने वय पुढं.
अरे नाही जात
जाऊ नको.
नको नको.
इकडे वय, तू मागे तो आहे ती आणखी पुढे जाते. तू इकडे चुकून टाकलं पाहिलं का तिला?
हम्म.
अगं बाई, अगं बाई, बिया काढून दिल्या ना, तिला कातड काढून देऊ मागचं.
बॅटरी काढून घे मग. हा.
हम्म. नका ते जाऊन धरायला बरं दादा.
धरू दे मरू दे बाई, किती छान छान आहे.
दुसरं द्या.
धर बाबा, धर धर.
हे बाय. हम्म.
बरोबर खालच्या दात त्यात घुसत तिची. आओ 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 आओ.
हम्म. तुमची जात लय द्यायला ते भाऊ. हो माहिती आहे का, पेप्सी धरली का काट करतो की आपल्याला तुटत नाही लवकर.
लगेच फोडली.
रप्पा रप्पा.
ती माय पोरगी काय खाती बाई, एक नंबर घरात जाऊन लय भारी खाते.
चल चल, आपल्याला जायचं ग.
तिकडे बाई, तिकडे तिकडे तिकडं
मला आण. मला दे बाई, चाल, मला भूक लागली.
किती कशी थकून टाकी ती पाहिली ना.
तेव्हा कसं दे दे मला, चल चल आण, चल आण आणि मला भूक लागली माझी
एवढं खरडू नाही काढती.
आली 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 आली.
बच्ची आज माझ्या जीव बरं का तिचा. दे बापडे मला.
नको बाई, आजी जाड होत चालली, आता नाही देऊ खायला.
आजीला दम लागतो बरं का.